नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव जानवी जगदीश गणवीर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे. मी तुम्हाला आज या पुस्तकाची ओळख करून देणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे जरूरत काय फिरण्याची. या पुस्तकाचा मुखपृष्ठ रंगीबेरंगी आणि खूप सुंदर आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर माकड, पोपट, सुरवंट यांचे चित्र काढलेले आहेत. या पुस्तकाच्या लेखिका जयश्री माने आहेत. एक माकड उड्या मारीत आले. झोके घेत झाडाचे पेरू तोडून गेले. हिरवगार पोपट भुर्र दिशी आला. पिकलेले जांभूळ चाखून उंच उडून गेला. दोन मोठे सुरवंट गवतावर बसले. बका बका पाने खाऊन सुस्त होऊन पडले. एक लंबू जिराफ झाडाजवळ आला. कोवळी कोवळी पाने चघळीत सावकाश निघून गेला. माकड, पोपट, टोळ, जिराफ झाडाजवळ आले. कुठला आळशी म्हणून त्याला हिणवू लागले. बघा कसा आळशी, एका जागी उभा, हिंडणे नाही फिरणे नाही, कंटाळ नाही कसा. आम्ही बघ इकडे तिकडे फिरतो, मनाला येईल ते पोटभर खातो. झाड म्हणाला, वेड्यांनो, मी नाही आळशी, मीच माझे अन्न तयार करतो. जरूरत काय फिरण्याची. धन्यवाद.